पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज दिनांक 14 जानेवारी मकर संक्रांतीचा दिवस. आजच्या दिवसासाठी श्री महाराजांचे सुवचन. अरे ती म्हातारी राम राम म्हणत पुढे सरकायची. पूर्वी पिकल्या पानाचा देठ हिरवा होता, आता तो पिवळा झालेला आहे. घरातील मुला मुलींनी, सुनाबाळी नातवंडाने त्या पिकल्या देवाला हात लावू नका. आज ना उद्या ते गळून पडणार आहेत. तुम्ही होऊन त्यांना तोडू नका. त्यांच्याशी बोला, त्यांच्याबरोबर चाला, त्यांचे हवे नको पहा. त्यांना मनाला वाटेल ते खाऊ द्यात. उद्या ते खायला नसतील सुद्धा. त्यांना टोचून बोलू नका. सारखे तेच तेच काय विचारता म्हणून रागावू नका. उद्या ते तुम्हाला बोलायला असतील नसतील. त्यांच्या वाकून पाया पडा, त्यांचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही. मात्र आशीर्वाद घेतले नाहीत, त्यांचा तळतळाट घेतला तर तुमच्यासारखा दुर्दैवी कोणी नाही. तुम्हास भोग भोगायला शक्ती सुद्धा राहायची नाही, एवढा त्रास होईल. हे 100% सत्य आहे. वाचून त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. हा, तुम्ही त्यांची पुण्यतिथी घाला नका घालू, पण ते जोपर्यंत आहे तोपर्यंत लहान बाळासारखा त्यांचा सांभाळ करा. आपल्या मागे त्यांचा आशीर्वाद व नैतिक बळ एवढे प्रचंडपणे उभे राहील. त्यांचा आशीर्वाद म्हणजे काय हे आपल्याला समजून येईल. दुसरी गोष्ट अशी, जी नातवंडे आहेत त्यांना आजोबा आजी बरोबर खेळू द्यात, बोलू द्यात. आजोबा आजीचे अनुभव त्यांना कळतील. नातवंडे सुद्धा शहाणी स्मृती होतील. ते जे काही ग म भन शिकवतील ते घरच्या माणसाने शिकविलेले ज्ञान व शाळेत शिकविलेले ज्ञान काळ्या दगडावरची पांढरी रेघ होऊन जाईल. अर्थात मुलांच्या पक्के लक्षात राहील. त्या नातवंडाचा आजोबा आजी अभ्यास घेत असतील तर तुम्ही स्वतःला भाग्यमान आहात असे समजा, कारण घरात घेतलेला अभ्यास व शाळेत झालेली त्याची उजळणी मुले हुशार या श्रेणीमध्ये मोडतील यात संशय नाही. नाहीतर काही घरामध्ये वृद्धापकाळामध्ये त्या माणसांना जे भोग भोगायला लागतायत ते पाहून नको नको जन्म आम्हा असे देव पाहून म्हणत असेल. एका घरात एक म्हातारी खूप वयस्क झालेली, तिला पुढे सरता सुद्धा येत नव्हते. राम म्हणायची व पुढे सरकायची, राम म्हणायची व पुढे सरकायची. तिला कोणी नव्हते, एका रामाशिवाय तिला कोणाचा आधार नव्हता. मग निदान प्रत्येकाने वृद्धापकाळाची व्यवस्था होण्यासाठी जोपर्यंत शरीरामध्ये राम आहे तोपर्यंत राम म्हणून घ्या, म्हणजे तो राम वृद्धापकाळी निश्चितपणे आपल्याला आराम देईल यात संशय नाही. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.